साखळी उपोषणाचा सातवा दिवस, नवी मुंबई महानगरपालिकेचे दुर्लक्ष, मोरबे धरणग्रस्त पाणीपुरवठा बंद करणार. नवी मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या चौक मोरबे धरणासाठी जमीन संपादित करताना शासनाने जी आश्वासने दिली होती ती पाळली नसल्याने मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांचा गेल्या 30 वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. धरणग्रस्तांनी 27 जूनपासून धरणासमोरील परिसरात साखळी उपोषण सुरू केले आहे. मंगळवारी साखळी उपोषणाचा सातवा दिवस असतानाही नवी मुंबई महानगरपालिकेच्या कोणत्याही अधिकाऱ्याने या आंदोलनाची दखल घेतली नाही. नवी मुंबई महानगरपालिकेचा अधिकारी फिरकला नसल्याने मोरबे धरण प्रकल्पग्रस्त संतापले आहेत. या अगोदर नवी मुंबई महानगरपालिकेला मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांनी 300 पेक्षा अधिक अर्ज करूनही कानाडोळा होत आहे. आम्हाला न्याय न मिळाल्यास आगामी विधानसभा निवडणुकांवर बहिष्कार घालण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
गेली 32 वर्षे मोरबे प्रकल्पग्रस्त त्यांच्या मागण्यांसाठी शासनाकडे भांडत आहेत. प्रथम मागणी, मोरबे धरणा पुनर्वसन कायदा लागू व्हायलाच पाहिजे. प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीस नोकरी मिळायलाच पाहिजे. जमिनीचा योग्य योग्य मोबदला मिळालाच पाहिजे. विस्थापित केलेल्या गावांना कायद्याप्रमाणे सुविधा देऊन न्याय द्यायलाच पाहिजे. त्याचप्रमाणे नवी मुंबईने बारवई डॅममधील शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी देऊन त्यांच्या उपजीविकेचं साधन तयार केले, परंतु मोरबे प्रकल्पग्रस्तांनी 300 ते 350 अर्ज देऊन सुद्धा आजपर्यंत नवी मुंबई महानगरपालिकेने कानाडोला करून मोरबे धरणग्रस्तांना उपेक्षा केलेली आहे. या सर्वांच्या निषेधार्थ 27 जून 2024 पासून मोरबे धरणाच्या बांधावर मोरबे प्रकल्पग्रस्त साखळी उपोषणास बसले आहेत. आज 5 दिवस झाले तरी जबाबदार अधिकारी तसेच नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी इकडे फिरकले नसल्यामुळे या सर्व निषेधार्थ मोरबे प्रकल्पग्रस्तांनी 4 जुलै 2024 रोजी नवी मुंबईकडे जाणारा पाणी बंद करण्याचा इशारा दिलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या लोकप्रतिनिधींनी आमचा हा प्रश्न विधानसभेत उपस्थित न केल्यास, न्याय न दिल्यास आम्ही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सर्व मोरबे प्रकल्पग्रस्तातील 8 आदिवासी, 8 गावे व 7 आदिवासी वाड्या बहिष्कार टाकतील. ही अशी वेळ येऊन देऊ नये.
8 महसूल गावे, 7 आदिवासी वाड्या यांच्या जमिनी कवडीमोल भावाने संपादन करण्यात आल्या. नोकरी, विकसित जमीन, व्यवसाय मिळेल असे खोटे आश्वासन देण्यात आले. 33 वर्षांचा कालावधी लोटला तरीही न्याय हक्कांसाठी लढा द्यावा लागतो, यासारखे दुर्दैव नाही अशी प्रतिक्रिया उमटली आहे. शासनाने दखल न घेतल्याने 4 जुलै 2024 रोजी नवी मुंबई महानगरपालिकेला होणारा पाणीपुरवठा बंद करण्याचा इशारा मोरबे धरण प्रकल्पग्रस्त संस्थेचे अध्यक्ष जगन्नाथ पाटील यांनी दिला आहे. Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.